नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका खूप महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळाबद्दल बोलणार आहोत. शिखर शिंगणापूर. सातारा जिल्ह्यात आहे हे ठिकाण. उंच डोंगरावर भगवान शंकराचं जागृत देवस्थान मानलं जातं.
हो, आणि खूप लोकांचं कुलदैवत सुद्धा आहे.
अगदी. ऐकलंय की याला दक्षिणेकडील कैलास असेही म्हणतात आणि यादव भोसले घराण्यांशी पण संबंध आहे. तर आज जरा या सगळ्याबद्दल सविस्तर बोलूया.
नक्कीच. याची जागा पण एकदम वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे बघा, सातारा, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांच्या सीमेवरच आहे. सह्याद्रीच्या उंच रांगेत, साधारण 1050 मीटर उंचीवर.
म्हणून ते शिखर नाव आलं वाटतं.
बरोबर. शिखर म्हणजे डोंगराचं टोकच. आणि तुम्ही म्हणाला तसं दक्षिणेकडील कैलास, याचे कारण म्हणजे इथे असलेली अनेक शिवलिंग. त्यावर बोलूच आपण.
हो, पण आधी जरा इतिहासात जाऊया. सुरुवात कधी झाली याची? खूप जुनं आहे वाटतं हे मंदिर.
हो तर, म्हणजे यादव वंशाचे जे चक्रवर्ती सिंधनदेव महाराज होते, त्यांनी हे मंदिर आणि गाव वसवल्याचं मानलं जातं. आणि नंतर देवगिरीचे जे सिंहण राजे होते, त्यांनी याचा विकास केला. म्हणजे पाया यादवकालीन आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा. आणि मग म्हणजे आपण ऐकतो की मालोजीराजे भोसले इथे नियमित दर्शनाला यायचे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पण भेट दिली होती असं म्हणतात.
हो, तसे उल्लेख आहेत. यावरून त्या काळात या जागेचं महत्त्व किती होतं हे समजतं. म्हणजे धार्मिकदृष्ट्या आणि कदाचित काय म्हणतात त्याला, सामरिकदृष्ट्या पण असेल.
बरोबर.
आता जे आपल्याला मंदिर दिसतं ना दगडी, ते तसं बरंच नंतरचं आहे. म्हणजे जुनं पडल्यावर साधारण 1735 मध्ये वीर सरदार बाजी गोळे यांनी ते पुन्हा बांधलं. आणि अगदी अलीकडचं म्हणजे 1978 मध्ये एका दक्षिण भारतीय वास्तुविशारदाने रामस्वामी नावाच्या शिखराचं नूतनीकरण केलंय.
ओहो.
आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू, इथे ब्रिटिशांनी दिलेली एक मोठी घंटा आहे अजूनही.
अच्छा, म्हणजे ब्रिटिश काळातही महत्त्व टिकून होतं या जागेचं.
दगडी बांधकाम आहे सगळं, कोरीवकाम केलेलं सुंदर शिखर आहे, आवारात पण दगडी तटबंदी आहे आणि 5 मोठे नंदी आहेत.
पाच नंदी.
हो, आणि गर्भगृहातलं वैशिष्ट्य म्हणजे 2 स्वयंभू शिवलिंग आहेत, म्हणजे जी आपोआप निर्माण झाली आहेत. शिव आणि पार्वतीचं प्रतीक मानतात त्यांना. एकूण तर 8 शिवलिंग आहेत असं म्हणतात तिथे.
अच्छा. आणि मंदिरापर्यंत जायला गाडी रस्ता आहे की फक्त पायऱ्या?
दोन्ही आहे. गाडी रस्ता पण आहे थेट मंदिरापर्यंत आणि गावातून पायऱ्यांचा मार्ग पण आहे. जवळपास 400 पायऱ्या आहेत.
400?
हो, आणि त्या पायऱ्यांच्या मार्गावर शिवाजी महाराजांनी बांधलेला पुष्कर तीर्थ नावाचं तलाव आहे आणि एक गणेश मंदिर पण आहे.
अरे वा. आणि जवळ अजून काही मंदिरं आहेत का?
आहेत ना. पश्चिमेला एक हेमाडपंती अमृतेश्वर मंदिर आहे.
हेमाडपंती म्हणजे ती दगडांवर दगड रचून केलेली रचना ना, चुना न वापरता?
अगदी बरोबर, तीच पद्धत.
आणि अजून 3 किलोमीटरवर गुप्तलिंग म्हणून एक मंदिर आहे आणि आणखी उंचावर खडकेश्वर मंदिर पण आहे.
म्हणजे बराच मोठा परिसर आहे हा देवस्थानाचा. इथल्या पूजाविधींमध्ये काही वेगळेपण आहे का?
आहे आहे. इथे ना 10 भगत कुटुंब आहेत नेमलेली. त्यांच्यापैकी एकेका कुटुंबाकडे आळीपाळीने वर्षभर शिवलिंगांना स्नान घालण्याची आणि पूजेची सेवा असते.
ओहो, म्हणजे वंशपरंपरेने चालत आलेली सेवा आहे ही.
हो, आणि ते जे आवारातले 5 मोठे नंदी सांगितले ना, ते पण भक्तीचं प्रतीक म्हणून महत्वाचे मानले जातात.
आता उत्सवांबद्दल बोलूया. महाशिवरात्रीला तर गर्दी असणारच.
हो, अर्थात. 5 दिवसांचा मोठा उत्सव असतो तो. खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातून खूप लोक येतात. भजन, कीर्तन, अभिषेक सगळं असतं. पण त्याहूनही एक वैशिष्ट्यपूर्ण उत्सव म्हणजे चैत्र शुद्ध अष्टमीला होणारा शिवपार्वती विवाह सोहळा.
शिवपार्वती विवाह, तो कसा करतात इथे?
शंभू mahadev मंदिरापासून ते अमृतेश्वर मंदिरापर्यंत धाग्याचं पागोटं बांधतात. हा प्रतिकात्मक विवाह असतो.
अरे वा, यामागे ती सारीपाटाची आख्यायिका आहे ना, की पार्वती जिंकल्यावर mahadev रुसून गुप्तलिंगी गेले आणि मग विष्णू लक्ष्मीनी मध्यस्थी केली.
अगदी अगदी, तीच कथा सांगतात यामागे. आणि याच चैत्र महिन्यात हजारो भक्त कावड घेऊन येतात, पाणी आणून अभिषेक करतात. ही कावड यात्रा पण खूप प्रसिद्ध आहे.
हो, ऐकलंय कावड यात्रेबद्दल.
एवढंच काय, इंदोर संस्थानाचा प्रतिनिधी पण पारंपरिक वेशात येऊन अभिषेक करतो असं म्हणतात. आणि दर अमावस्येला वारी भरते इथे दर्शनासाठी.
म्हणजे सतत काही ना काही चालू असतं. बरं, पोचायला तसं सोपं आहे का? साताऱ्याहून किती लांब आहे?
साताऱ्यापासून साधारण 45 किलोमीटर आणि पुण्याहून म्हणाल तर 153 किलोमीटर आहे. परिसर एकदम निसर्गरम्य आहे. जवळ कास पठार पण आहे.
पण अलीकडे एक गोष्ट ऐकण्यात आली की काही ठिकाणी प्रवेश शुल्क किंवा पार्किंग शुल्क घेतलं जातं किंवा लवकर दर्शनासाठी वेगळे पैसे, असं काही आहे का?
हो, तसा उल्लेख आहे काही ठिकाणी. आता कसं आहे, श्रद्धास्थानांच्या ठिकाणी अशा आधुनिक व्यवस्थापनाचे काही फायदे असतील तर काही लोकांना ते खटकू शकतं. ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर आहे. तर शिखर shingnapur हे म्हणजे फक्त एक मंदिर नाहीये, तर तो इतिहास, श्रद्धा, निसर्ग आणि अनेक वैशिष्ट्यपूर्ण परंपरा यांचा एक अनोखा संगम आहे. यादव आणि भोसले घराण्याशी असलेले संबंध, छत्रपती शिवरायांची भेट, तो अनोखा विवाह सोहळा, भगत कुटुंबांची सेवा, या सगळ्यामुळे याचं महत्त्व खरंच खूप वाढतं.
नक्कीच. पण आजच्या आपल्या बोलण्यातून एक विचार नक्की पुढे येतो की अशा ऐतिहासिक आणि पवित्र स्थळांवर परंपरा जपताना आधुनिक सुविधा आणि व्यवस्थापन, ज्यामध्ये कधीकधी शुल्कासारखे मुद्दे येतात, यांचा समतोल कसा साधला जातोय?
आणि भविष्यात तो कसा असायला हवा, हा खरंच प्रत्येकाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे.